नमस्कार.
नमस्कार.
दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये 21 तारखेला शरदचंद्रजी पवार यांची सभा होणार आहे. काय सभेला कसा प्रतिसाद मिळेल?
हे पहा, पक्षफुटीनंतर, राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर आदरणीय पवार साहेब या ठिकाणी पहिल्यांदाच येत आहेत आणि वस्तुस्थिती आहे हे पवार साहेब हे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता त्यांना दैवत म्हणून स्वीकारलेलं आहे आणि जर पहिल्याच एंट्री पहिलीच या तालुक्यामध्ये होत आहे. या तालुक्यामध्ये आदरणीय वळसे पाटील साहेबांना यांच्या पाठीमागं संपूर्ण शासनाची ताकद त्यांनी उभी केलेली आहे आणि तालुक्याचा विकास झालेला आहे. ज्यावेळेस 1990मध्ये वळसे पाटील साहेबांना या ठिकाणी तिकीट दिलं गेलं, त्यावेळेस पहिल्याच सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं होतं की जर दिलीपला निवडून दिलं तर संपूर्ण राज्याची ताकद या तालुक्याच्या पाठीमागं मी खंबीरपणाने उभी केली आणि पवार साहेबांनी तो शब्द पाळला आणि या तालुक्याचा भरभरून विकास करण्याचा.
एक मिनिट थांबवतो. ज्या दिलीप वळसे पाटलांना पवार साहेबांनी ताकद दिली, संपूर्ण राज्य उभं केलं, त्यावेळेस पवार साहेब असं म्हणाले होते, दिलीपला निवडून द्या, अख्खा महाराष्ट्र यांच्या पाठीशी उभा करतो. आता राष्ट्रवादीच्या फाटाफुटीनंतर दिलीप वळसे पाटलांनी पवार साहेबांना साथ दिली नाही. आता पवार साहेब काय बोलू शकतात?
या ठिकाणी ही वस्तुस्थिती आहे. ज्या वडिलांनी, ज्या पित्यांनी राजकारणामध्ये वळसे पाटलांना साथ दिली, त्याच पित्यावरती किंवा त्याच याच्यावरती मराठीमध्ये एक म्हण आहे, आईवरती टिंबटिंब, त्या पद्धतीनं वळसे पाटलांनी या ठिकाणी या फुटीनंतर पवार साहेबांशी म्हणजे संघर्ष केला किंवा त्यांना तशी साथ सोडली आणि गद्दारी केली.
साथ सोडली, थोडक्यात म्हणजे गद्दारी केली.
आणि ह्या गद्दारीचं उत्तर या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या तालुक्यातील जनता निश्चितपणाने त्यांना देईन याची मला खात्री निश्चितपणाने आहे.
आंबेगावचा कोण आमदार होईल, म्हणजे शरद पवारांचा सहकारी?
या ठिकाणी आता इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी तयार झालेली आहे. या मध्ये जागा वाटप कोणाला होतं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि आंबेगावची जागा ही राष्ट्रवादीलाच आहे.
आणि
शरद पवारांचं पक्षाचं नाव बदलन, चिन्ह बदलन, परंतु ही जागा त्यांनाच आहे.
हां हां
देवदत्त निकम यांच्या नावाची चर्चा होते.
हां
देवदत्त निकम यांना जर उमेदवारी मिळाली, शरद पवारांचा आशीर्वाद आहे, देवदत्त निकम आंबेगावचे आमदार होऊ शकतात का?
हे पहा, देवदत्त निकम यांना राष्ट्रवादीला ही जागा मिळाली आणि देवदत्त निकम यांच्यासारखा तरुण तडफदार आणि शेतकरी हिताचा नेता जर या तालुक्यामध्ये उभा राहिला, उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीने मिळाली तर निश्चितच मला खात्री आहे की या तालुक्यातील जनता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली देवदत्तला भरघोस असा आशीर्वाद देतील आणि देवदत्त निकम या तालुक्याचे भावी आमदार हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने पाहायला मिळतील याची मला खात्री आहे.
गेले 35 वर्ष दिलीप वळसे पाटलांनी आंबेगाव मतदारसंघ तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला, विकास केला.
आणि
वळसे पाटलांना डावलून देवदत्त निकम यांना आंबेगावची जनता कशी निवडून देऊ शकते?
हा तुमचा प्रश्न बरोबर आहे, परंतु हा विकास केला त्याचे मूळ सूत्रधार हे पवार साहेब आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी आहे आणि पवार साहेबांवरती विश्वास ठेवून या तालुक्यातील जनतेनं त्यांना निवडून दिलेला आहे. परंतु साहेबांनी ज्यावेळेस गद्दारी केली, पवार साहेबांच्या विरोधात भूमिका घेतली, म्हणजे वळसे पाटलांनी
साहेब म्हणजे कोण साहेब? वळसे साहेबांनी.
ज्यावेळेस पवार साहेबांच्या विरोधात भूमिका घेतली, या तालुक्यातील जनतेच्या विरोधात भूमिका घेतली आणि ते एका गटाबरोबर BJPला साथ दिली, एका जातीयवादी आणि मनुवादी शक्तीच्या बरोबर त्यांनी ते गेलेले आहेत. हा नक्की समाजद्रोह त्यांनी केलेला आहे, पवार साहेबांशी द्रोह केलेला आहे आणि याचा राग या तालुक्यातील जनतेला, संपूर्ण जनतेला निश्चितपणाने आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये जरी विकास केला असेल परंतु त्यांनी जी गद्दारी केली ती माफ करण्यासारखी निश्चितपणाने नाही आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना त्यांची जागा या दोन्ही निवडणुकीच्या दरम्यान या तालुक्यातील जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आंबेगावची जनता दिलीप वळसे पाटलांना धडा शिकवेल असं तुम्ही जेव्हा म्हणताय, सहकारी संस्था, विविध संस्था, अनेक ग्रामपंचायतीवर दिलीप वळसे पाटलांचं वर्चस्व आहे. मग असे असतानाही देवदत्त निकम यांना स्पेस कसा तयार होईल?
हां, वर्चस्व आहे हे आम्हाला पण मान्य आहे. तालुक्यामध्ये गेल्या 30-35 वर्ष त्यांचं वर्चस्व आहे, इतर पक्ष त्यांच्या खालोखाल आहेत. परंतु पक्षफुटीनंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की वर्चस्व तालुक्यामध्ये त्यांच्या संस्थेंवरती असल्यामुळं जे त्या तालुक्यांमध्ये संस्थेंवरती पदाधिकारी आहेत तेच त्यांच्याबरोबर आहे, जे हंजीहंजी करणारे आहेत, जे लाभार्थी आहेत तेच त्यांच्याबरोबर आहे. परंतु सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडीबरोबर आहे याची नोंद त्यांनी अद्यापपर्यंत घेतलेली नाही. परंतु या आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निश्चितपणाने घेतील याचीही मला खात्री आहे.
अशी माहिती आहे की देवदत्त निकम म्हणजे शरद पवारांची 21 तारखेला मंचरला सभा होते, त्या सभेला जाऊ नका, त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी फ्लेक्स लावू नका किंवा काही कार्यकर्त्यांना वळसे पाटलांच्या समर्थकांनी दमबाजी केली, जर तू सभेला गेला फ्लेक्स लावला तर तुझा ऊस तोडणार नाही, अशी पण चर्चा होते. ह्या चर्चेमध्ये कितपत तथ्य असावं आणि असं असेल तर आंबेगावची जनता पेटून उठेल का किंवा काय भूमिका असेल आंबेगावकरांची?
या चर्चेमध्ये निश्चितपणाने तथ्य आहे अशी माझी खात्री आहे.
वळसे पाटील एवढ्या खालच्या लेवलला जाऊ शकतात?
व ज्यावेळेस ते पवार साहेबांची साथ सोडतात त्यावेळेस म्हणजे स्वतःच्या वडिलांची साथ सोडतात, त्यावेळेस सर्वसामान्य जनतेची ते काय फिकीर करणारे, असा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
ते मागे म्हणाले होते पवार साहेबांची जर आंबेगावमध्ये कुठेही सभा झाली तर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सभेला जा, शेवटी पवार साहेब आपलेत असंही म्हणाले होते.
हो, त्यांचे आता म्हणजे एक दोन अडीच महिन्यापासून खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, त्यांना माहिती आहे. या ठिकाणी जर पवार साहेब आले तर आपण जरी नाही म्हणून सांगितलं आणि आपण हो म्हणून जरी सांगितलं तरी या तालुक्यातील जनता पवार साहेबांच्या पाठीमागं उत्स्फूर्त उभे राहणार आहे आणि या सभेला प्रचंड अशी न भूतो न भविष्यती अशी गर्दी करणार आहे. आणि मग आपण जर म्हटले जाऊ नका जा, तर लोक आपलं ऐकणार अजिबात नाही. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी ती म्हणजे पॉलिसी केलेली आहे, थोडक्यात पॉलिसी केलेली आहे की आपण पवार साहेबांच्या वरती किती प्रेम करतोय हे दाखवण्यासाठी. परंतु जनता या तालुक्यातली आता इतकी भोळी राहिलेली नाही आणि ती आता आम्हाला खात्री आहे. महाविकास आघाडीची, मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, मी सांगू इच्छितो की या सभेला न भूतो ना अशी गर्दी होणार आहे. आमचं उद्दिष्ट आहे कमीत कमी 50,000 ते 75,000 या ठिकाणी सर्वसामान्य लोक उपस्थित राहणारे. यांची कोणत्याही प्रकारची आणायची न्यायची सोय केलेली नाही, तरी पण पवार साहेबांचं नाव ऐकून पवार साहेबांना ऐकण्यासाठी या तालुक्यातील जनता स्वतःहून या ठिकाणी येणार आहेत, त्यांना आणलं जाणार नाही.
75,000 कोटीचा घोटाळा केला असा आरोप नरेंद्र मोदी राष्ट्रवादी काँग्रेसवर करत होते. त्याच्या काही दिवसानंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. तुमचे आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील सुद्धा शरद पवारांची साथ सोडून भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. मी भाजपसोबत जाणार नाही, तशी वेळ आली तर मी घरी बसेल असे म्हणणारे दिलीप वळसे पाटील भाजपसोबत का गेले असावेत, तुम्हाला काय वाटतं?
हे पहा, आजपर्यंत म्हणजे गेल्या 10 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर भारतीय जनता पार्टी हे नाव बदलून आता भ्रष्टाचारी जनता पार्टी असं जर नाव BJPला ठेवलं आणि त्यांचा नेते हे मोदी साहेब आहेत आणि असं जर नाव ठेवलं तर काही वावगं होणार नाही. कारण देशातली परिस्थिती अशी पाहतो की ज्या ED, CBI याचा वापर करून इतर पक्षातल्या नेत्यांवरती बिनधास्त आरोप करायचे आणि आरोप केल्यानंतर जो काम करतो तो चुकत असतो आणि चुकतो तो शिकतो. आणि अशा याच्यामध्ये ह्या लोकांना फसवून मोदी साहेबांनी आपल्या BJPमध्ये घेण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या आरोपामध्ये तथ्य असल्याशिवाय अजितदादांचा गट किंवा वळसे पाटील साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत याची
नाही, बाकीच्यांचं जाऊ द्या, दिलीप वळसे पाटील शरद पवारांना सोडून का गेले असतील, त्यांना कशाची भीती?
म्हणजे ह्या 70 कोटी आरोपाच्या संदर्भात CBI किंवा ED यांची जी चौकशी चाललेली आहे याच्या बाबतीमध्ये वळसे पाटलांच्या मनामध्ये कुठेतरी धाकधूक असावी, काहीतरी काळंबेरं असावं आणि त्या याच्यामध्ये तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपमध्ये गेलेलं बरं किंवा या चौकशींना सामोरे जाण्यापेक्षा BJPमध्ये गेलेलं चांगलं, म्हणून साहेब त्या ठिकाणी निश्चितपणाने BJPला पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलेलं असावं. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये नव्हे तर तालुक्याच्या जनतेमध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम नाही.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.